आत्या आली तू? केव्हा आलीस तू?
कवा आली? तास झाला येऊन, तास झाला. हाय का कुणाचं लक्ष माझ्याकडं? तुझा भाव आला का तुझा बाप आला मला घ्यायला? एक तास गेली बस हुडकायला. बस हुडकली, बस करून बसमध्ये बसून बस स्टँडपर्यंत आले. तिथनं उतरून रिक्षा करून आले, पण मला घ्यायला कोण आलं नाही. लग्नात गुल्ल झालायचं ना. आत्ता कशी दिसणार ना आत्या तुम्हाला? नाही दिसणार. नको दिसू दे. मी आपलं माझं हे म्हणून आलोय, नाहीतर काय मी पण येणार नव्हतो. हां.
आत्या, पाणी देऊ का सरबत देऊ तुला?
दे जरा आता घोटभर सरबत.
आत्या, पिंट्या आला नाही का तुझ्यासोबत?
हां, पिंट्या कसा येईल माय? पहिला म्हटली पिंट्याला करून घेतो, आणि आता कुठला भेटलाय ऑफिसर का फाफिसर, त्याच्यामध्ये प्रेमामध्ये पडलीस ना. तुझ्या आठवणीने रडून रडून मराले पोरग माझं झुरायले, आणि तो कसा येईन ग तुझ्या डोक्यावर अक्षता टाकायला? वा ग वा सांगायले.
त्याला शिक म्हटलं, शिकला नाही.
हां वय वय, शिकला असता तर केली असतीस की. मग नाही शिकलेल्यांचं काय लग्न झाले नाहीत होय? का बिन शिकता राहिलेले आहेत सगळी बिन लग्नाचीच? काय बोलायली निसती. जा जा, आण जा सरबत.
आत्या, 15 दिवस अगोदर येणार होतीस ना?
हा, येणार होतो की 15 दिवस अगोदर, पण कवा? जेव्हा माझ्या पिंट्याबरोबर लग्न करणार होतीस तवा. जाऊ दे, तुला तर अक्कल नाहीच नाही, पण तुझ्या बापाला, माझ्या भावाला असं वाटलं नाही की बाबा आपल्याच घरातली एक जावी? ते काय नको. आम्ही म्हणजे परकी झालो आता. आणि काय मग पिंकी, रुखवत केला का नाही?
हा, केला ना माझ्या मावशीने येऊन.
हा, केला असेल की तुझ्या मावशांनी. मुंबईला राहत्यात ना, आले असतील नट मोगऱ्या. आम्हाला नाही बोलवायचं झालं, ते आले असतील तुरु तुरु. करू दे. अगं बाई, ही बघ तुझी आई काय हिरो निघत फिरायले का? लग्न तुझं आहे का तिचं आहे? कसं वाटते ग? बरं वाटते? आपल्या लोकांना शोभते का ते? आपल्या आपल्या गावात राहणाऱ्याला शोभते तसं? माय, जरा पंखा तर लाव की पिंकी, कसले गरम व्हावं लागले.
हां आत्या, हे काय असले कपडे घातले? जरा चांगले कपडे दागिने तरी घालून येशील ना.
हां, चांगलं कापड दागिनं. तुझ्या बापाने मला हिस्सा दिलाय काय? द्यायला सांग, आत्ता नाचत येते चांगले चांगले दागिने आणि कपडे घालून.
तुझी जाव बघ किती नटून आले.
हो हो हो, माझी जाव येणारच की नटून फटून. तिच्या भावाने तिला एवढा मोठा हिस्सा दिलाय ना, वाटा दिलाय, मग काय झालं नटून नाही याला? मला पण द्यायला आत्ता जाऊन खरेदी करून येते आणि घालते. हां.
हा ताई, तुम्ही कधी आला हो? माझं लक्षच नाही तुमच्याकडं. का येऊन बसलाय तुम्ही?
आत्ता दिसली बे तुला? कवापासून इकडे तिकडे नाचायलीस थै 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 थै, तवा दिसले नाही? आपली सक्की ननंद आल्या. अगं तिची सक्की आत्या आहे. तुला कळायला नाही वय ग वहिनी की भावाला सांगावं माझ्या की 10 दिवस अगोदर तिला घेऊन येऊया आपल्या तिच्या आत्याला, तेवढंच आपला हातभार लागेल.
मी तर लई म्हणत होती हो, पण तुमचा भावच नाही म्हणायला लागला तिला नको आणायला म्हणून.
हां, असं म्हटला दादा. अगं त्यो तसा म्हणणारच नाही ग, तू तुझ्या तोंडाने म्हटली असशील, त्यो तसा म्हणणारच नाही.
नाही नाही, माझा भाऊ असा म्हणणारच नाही मला, तूच बोलत असशील.
अहो नाही नाही, विचारा तुम्ही त्याला, शपथ शपथ त्यांना विचारा तुम्ही.
असा म्हटला माझा दादा मला.
अहो ताई, काय जेव्हा बघील तेव्हा तोंड वाकडं करूनच बसलेलं असताय. लग्न घर आहे, जरा नीट राहावा, हसून खेळून राहावा, ते थोबाड नीट करा.
ए पिंकी, इकडे बाय इकडे. अगं हे असलं कसलं बारक्या पोरागत गळ्यातलं केले, मोठं गळ्यातलं घातलं नाही बे.
नाही ग बाई, मला मोठं आवडत नाही अजिबात.
अगं उगं काय म्हणू नको, घातलं असेल त्यांनीच बारकं. अगं माझ्या पिंट्याला करून घेतलं असतं ना तर अख्खी वरनं खालीपर्यंत सोन्याने मडवलं असतं, सोन्याने. हा माय, ती कोण गडू लायली पुढे नाचायली? नवरदेवाची आई. अगो बाय, चांगली शातीर बाई दिसायला लागल्या आणि चांगली मजबूत बी आहे. आता पिंकीचं काय बी खरं नाही. आहा, पिंकीचं बी खरं नाही, पिंकीच्या आईचं बी आणि बाचं बी. चांगलं माझ्या पिंट्याला करून घेतलं असतं तर कसं ठेवलं असतं. आणि त्या ग त्या कोण? त्या नवरदेवाच्या बहिणी. अगो माय, हा हाताचं घालून फिरायल्यात की. अगं बाई, आपल्या गावात असलं काही चालत नाही बाई. अहा, असली ही थेरं लोकच बरोबर दिशी ना बाई. आणि ते बघ ते घोड्यावर ते नवरदेवाला का काय नाक जरा नकटाय वाटतं बाई. माय, माझा पिंट्या नुसता हिरोगत गोरा पान करून घेतलं असतं तर किती बरं झालं असतं. केलंय असलं काय कॉलेजात लफड केलं वाटतं बाई. जाऊ दे तिकडे, माझं काय करायचं, भावाचीच पोरगी आहे ना. हां जाऊ दे, आता टाकून अक्षदा जायचं निघून.
आत्या जाते ग मी.
जातेच पिंकी.
हा राहू दे ननंदबाई, रडायची नाटकी बास करा आता, राहू दे आता.
जा जा खबरा जा.